काय करावंच काय या लाईटीला बरं रोज असे जर पंप जळायला लागले अहो, कवर भरून तरी कवर आणावं अरे मग ते भरून आणावं लागून बरं नाही जळायला लागले ना हम्म?
आणि आता तुम्ही नुसतं पाहून काय करता? तर काय कमाल झाली.
एक झालं दोन झालं तर हे काय रोजच हम्म?
आणि ते पीक जळून चाललंय मला तर लय डोक्याला शेण झालं त्या पोरी लग्नाला आल्यात.
हा ना आता पोरी लागणारच
एका माग एक दोन लग्न आपल्या माग.
अरे आता एक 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 उरकाव म्हणलं तर आता ती एकीच माना गेलं दुसरी म्हणते माझं वज झालं का तिने म्हणा माझं वज झालं का आम्हाला शिकायचे आणि पाया उभा राहायचं
हा? आणि हे घरात हे असं पडलेलं. अहो वजाचा विषय नाही पण पोरीची जात लय दिवस घरात जर राहिली तुम्हाला सांगा ते तर लोक नावं ठेवीत हा?
मस्त खरं आहे आता काय करावं तरी काय पोरींचं शिकायचं शिकायचं आणि पाया उभं राहायचं आता मग बसते का त्यांच्यामध्ये
मला तर असं वाटतं एखादं चांगलं स्थळ बघावा नोकरीवाला बघावा आणि करून द्यावा. आता हे नोकरीला लावा बाहेर शिकायला ठेवा काय काय ऐकायला येतंय? हा?
काय होतं माहिती का तुझं म्हणणं बी बरोबर आहे पण वाटतं चला आता एक आहे हुशार पण एक मोक्कारच आहे आपली काय
तुम्हाला सांगते पोरगी कॉलेजला गेली आणि कॉलेजहून घरी येऊस तर जीवाला नुसता घोर राहतोय.
शंभर टक्के आणि त्यात लोकांचं असं एक एक काय काय
हा? आणि ते लोकाचं एक एक ऐकायला येतं.
परवाच ती नाही का आपली शेजारची पोरगी गेली निघून
हा. आणि पा मला तर तेव्हापासून करमाना घरात.
तिच्या बापाने औषध घेतलं होतं काय सांगायचं आता?
आणि असं बाई आपल्याला तर निदमच निघायचं नाही. मी तर म्हणते ना पुरी आता बाहेर घालण्यापेक्षा ना यांची एका मांडवात आपण लग्न उरकून टाकू. नकोच जीवाला हाड्याकच नको बाई पोरीचा.
त्याला बी चांगलं कोणतरी माणूस मध्यस्थी घालावं लागेल बरं आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन काय बाहेर गावी चौकशी करू शकतो का
आता ते गावातले नाना नाहीत का ते पाहतेत बरं का स्थळ.
हम्म
असं आलंय माझ्या बी कानावर. मी म्हणलं तुम्हाला सांगावं का त्यांना सांगा आपल्या पुरीला दोघीला पण एका मांडवात देऊ टाकून.
सांगेल
पण नोकरीवाले पहा कसं आहे त्यांची इच्छा आहे ना शिकायची. बाबा त्याला गरज असली तर तो पुढे शिकवीन नसली गरज तर तो घरात सांभाळीन.
शिकवेन
आपल्या तर डोक्याला नको बी मिळते ताण.
हे का होतं बरं निवड नुसती शेती किंवा निवड नुसतं नोकरी बी म्हणून जमत नाही दोन्ही बी थोडं थोडं असावं.
नाही तसं शे हा शेती तर लागत तर उद्या नोकरी सुटली तर काय खाते?
काय खाशील गरीब
आणि आपल्या पुरी शेतीत काम करणार आहेत असं नाहीत का आपल्याला नोकरी नाही पाहिजे शेती नाही पाहिजे शेती करते आणि पुरी.
अरे वेळ आल्यावर झकमारीत करते तू बापाकडं होती तिकडं केलं शेतीत काम कधी?
नाही मी तर काहीच केलं नव्हतं पण इथं केलं ना.
केलं मग आलं झालं ना सवय.
आणि मग?
लागलं रांकीला
आपलं एवढं चांगलं क्षेत्र आहे आणि कशाला आपण नाही करायचं असं हे नाही ना.
आल्या का पुरी
आहेत घरात आता एक जण आली कॉलेजहून एकीचे ते याचे पेपर चालू आहेत तर ती घरीच अभ्यास करते.
हम्म हा ना अभ्यास करतेत बरं का लेकर म्हणून वाटतं चला शिकून
ए सीता गीता!
काय करतात काय माहिती
आ- असते ना आता काहीतरी आणि मग काय?
जाऊ दे, आज सगळं त्यांच्यासाठीच करायचं. चल लेकरांचं कल्याण झालं म्हणजे काय रे दुसरं काय लागत काय होय काय
अय संजीवर काय करतो काय लय गाचपणा गप्पा मारतो ना
बाय आले बाय नाना बी आले.
लाईटीचं बघा नाही खेळ राव दोन मोटरी जळून पडल्यात
या या नाना.
काय आलं
या.
मोटरी दोन जळायला ना हो का ना
काढायचे आणि मग टाकायचे आणि बांधायला
काय सांगावा?
अहो तिची एक बार आहे टाकायची म्हणून अं, हे केली तर दुसरी जळाली म्हणलं आता दोन्ही संगतीच टाकावं नेऊन
काय याला काय सांभाळतो कवर मोकर कामान धामाचे
अहो नवीन आणायला पुढे या जरा नवीन आणायला तरी काय आता एवढे पैसे किती लागायचे तो हम्म?
काय लय अवघड आहे बस
ते जाऊन दे बाय नाना मोटरीचं पुरीला स्थळ असले चांगले तर सांगा.
अरे बघा बघा का
होत आला.
काय स्थळांना आणि काय तुम्हाला मागच म्हणलं तुम्ही ऐकलं नाही म्हणून
हे बा पुरीला आमच्या आता पुरी मस्त म्हणतात नोकरी लागायचं पण त्यांना काय नोकरी लावायचं नाही. जर घरीदारी चांगलं असलं तर एका मांडवात आम्ही त्यांचं म्हणते तसं लग्न करून देऊ.
काय होते ना स्थळ लय येते पण आता हम्म, तुमचं जेवढं फिरणं आहे तेवढं आमचं नाही ना हो.
हम्म.
बरं कुठं कुणाला हा म्हणायचं आणि लगेच हे नाही जमत कुठतरी मध्यस्थी माणूस असावा मग ती चौकशी करतो सांगतो
आणि कसं आहे त्यांना जर शेतीतले काम तुम्हाला माहिती आहे आमच्या दोघांशिवाय आमचं दुसरं कोण आहे?
हा ना
इकडं पायाला लक्ष द्यायला का घरी?
पण ते पोरींना विचार आला बरोबर का ते पोरी शिकायचं तू लग्नाला नाही म्हणते नको पाहून रावळे यायचं आणि तमाशा घालायचे
अहो मस्त आज बी म्हणलं ना ते काय म्हणणार लेकर शिकायची पाय उभं राहायचं नोकरीला लागायचं आणि मग लग्न मग आपल्याला नुसतं हो हो म्हणून ऐकून घेऊन शेवटी सांगायचं समजून करून टाकायचं ना
पोरींचं नाना शिकवायचं सोपं राहिलंय का हो आता हे काय काय कानावर येतंय?
का शिकवायला जाऊ दे पण ते शिकलेले पोरी ऐकत नाही बाबा उद्या लग्नाला नाही म्हणले पाहुणे दारात आले जातात माग माहिती आपल्या शेजारी बघितलं का काय झालं
मग तो रोज एक एक काय काय भेटत तोच ना औषध प्याला तो माणूस काय सांगायचं गेले न पळून.
आ, गेले ना पळून काय येड्या पळून गेल्यावर काय करता आलंय आज त्यांना ना तोंड
आणि कायच मग
ते दुश्मनावर बी ती वेळ नाही
दाखवलं.
बापाला तोंडबा दाखवायला रे हे नाही राहत जागा आणि काय का
अहो. लेकरांना काय हो खुशाल निघून जातात पण आई बापाचा विचार करतात का
काय आहे आता हे रक्त?
तुया पोर तुया पोरी आज हुक नाही भाऊ कुठं कानावर पण अं, काय होतं
नाही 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 नाही, अजून तर नाही. पण काय उद्या असलं वातावरणच
हे बा आमच्या
वातावरण
सगळं हे झालं
पोरीला
गढूळ झाले
हम्म.
कष्टाची जाणे आहे बापाच्या आपल्या आई बापा एवढे कष्ट करते त्या शिक्षणाला पैसा होती ते चल सीता गीता आल्या.
हो. ते बघ आल्या पोरी काय करत होते
काय करतो रे एवढ्या वेळचे?
आ- अभ्यास चालू
काही नाही.
झाला का अभ्यास?
होता हम्म.
हम्म.
तू आली कॉलेज होऊन आणि तिचा चाललाय अभ्यास अजून पेपर द्यायचे
तर एमपीएससी लढायची ना आता मोठीच नोकरी करायची आता काय आता सांगा बरं तुम्ही एमपीएससीच
लग्न करायचे का
अयो लग्न
लग्न?
बघा आता.
नाही नाही मी आता मला पुढची परीक्षा द्यायची आहे.
हो मी पण लग्न वगैरे काही करणार नाही
का यांना यांच्या हातपायच्या काड्याने बरोबर सर लग्न करणार नाही काय तू
बघा आता काय सांगा तूच काय
ना ना हे बघा शिक्षण महत्वाचे आज आज
अरे शिक्षण सगळं महत्वाचे पण आपल्या आईबापाचा विचार करावा थोडासा
आई बापासाठीच आम्ही शिक्षण करायचं ठरवलंय कारण की
शिक्षण करतोय.
अग
तुम्हाला काय म्हणत होतो
त्यांनी भरपूर कष्ट केले.
अहो ह्या आमच्या पुढच्या पुरी ऐकत आहेत का बघा शब्द
अगं पण माझं
आणि तुम्ही म्हणतात
पण
ऐकून घ्या आजच आपल्या शहर
बघा सोयरी की मला माहिती होतं हे खूप होणार आहे म्हणून.
आई काय करा आता पण लग्न करा तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर शिका ना तिथं आम्ही बी मदत करू
मग ठीक आहे तुम्ही मोठ्या दीदीचं लग्न करा आधी
नाही ग बाई आता तुला माहिती आहे ना मला एक्झाम द्यायची आहे पुढची.
पाहिलं का?
नाही मला तर आता लग्न नाही करायचं
बाबा तुम्हाला माहिती आहे ना मला आता एवढे नाईन्टी एट पर्सेंटेज पडलेले आहेत. मी कसं लग्न करू?
अरे पण हो तसे पाहुणे पाहूच ना समोरचे आपण.
अगं तुमचं चांगलं करूनच देऊ. आम्ही काय असं कोणाच्या हवाले करतो का तुम्हाला? पण हवाय आमच्या डोक्याला ताण नको हे शेजारी असं ऐकायला येतंय मला तर रात्रात झोप येत नाही. आणि हे बाबा कोणता लय धोरणात आहे जर काही झालं न बरं वाईट तर काय कुणी बघायचं?
सांगा बरं कोण आहे आपल्या मागे सांगा बरं काही अडचण आल्यावर आपल्याला मदत करणार कोणी आहे का
अहो आम्ही आहे ना बाबा आम्ही आहेच ना.
अरे तसं नाही बाबा पोरांचं वेगळं पोरी
काय असतं माहिती आहे का? याच्यामुळेच मी ना लय शंभर टक्के शिकल्या पोरींच्या लग्नात नाही पडत तुम्ही तुमचंच बघा बाबा सोयरी घ्या का नाही तुम्ही तुमचंच लग्न
काय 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 अरे तुम्ही असं येडवाणी केलं कसं रे?
तुम्ही फक्त सोयरीक बघा पोरींचं आम्ही बघू.
हा पोरी मा तोंडावर असे म्हणते उद्या नवरदेव बघायला आले तर बोलता बोलता नाही म्हणलं तोंडावर पडावं लागत वहिनी एवढं सोपं नाही हम्म.
बरं ठीक आहे तुम्ही म्हणता ना लग्न करा हा आज जर आम्ही कमी शिकलेलो असेल हा आणि जर एखादा मुलगा शिकलेला आला आणि त्याने म्हणलं शिक्षण किती आहे?
हम्म.
बरं चला कमी शिकलेले म्हणून जर त्यांनी म्हणले आमच्या आई बाबांना की हुंडा द्या गाडी द्या परत काय बंगला द्या हे द्या मग आमच्या आई बाबांनी कुठून आणायचं
गरज काय गरज काय तुम्हाला तुम्हाला तशी न- तशी पोरं लग्न करायची असे गडगंज मोठा लोक आहेत
समंजस कुटुंब पाहिजे आपल्याला.
आम आमची हीच नाहीये.
आपल्याला सांगून नाही येत गडगंज मोठी लोक पण मागणी करतात आ- नाना.
हा.
नाही नाही शेतकऱ्याची पोरं अजिबात मागणी बिगणी करीत नाही आणि शिवाय बायकांना एकदम रुबाबात ठेवीत येत आज प्रत्येक शेतकऱ्या दारात फोर व्हीलर झाली प्रत्येक शेतकऱ्याची कोणची बायको तिची कामाला जाती घरात बसून आयुष करतेत
हिची हिची एक मैत्रीण आहे तिचा नवरा शेती करतोय आणि ती तहसीलदार आहे बरोबर आहे शिकवलं ना तिच्या नवऱ्यानं मग तशी माणसं भेटले
हो. हा. आणि माझी अपेक्षाच नाहीये की मला असा श्रीमंत नवरा मिळावा पैसेवाला माझ्या उलट अजिबात नाही मला गरिबीतूनच कष्ट करून वर येणारा पाहिजे फक्त बिगर व्यसनी आणि त्याने इमानदार असावा बाकी माझ्या अपेक्षा
हं.
तो काय म्हणणं आहे?
नाहीये
माझी तीच म, अपेक्षा आहे का तो निर्व्यसनी असावा आणि त्याला कष्टाची जाणीव असावी बाकी काहीच नाही
काय
आपण चौकशी करू
फक्त तुम्ही लग्न
आणि आम्हीच जर आमच्या पायावर उभा असलो तर आम्हाला गरजच काय आहे?
हा
तुम्ही फक्त लग्नाला हा म्हणा मग मी बघतो तुमचं तुम्ही सांगितलं ना मला तसे पोरं बघत
हो
आणि आम्हाला असं पण कष्टाची जाणीव आहे कारण की आम्ही गरिबी पाहिली आम्हाला काही लगेच हा.
हा. पाहिली. आमच्या आई वडिलांनी किती कष्ट सोसलेत ना ते आम्ही बघितलंय.
येड्यांनो तुमच्या दोघींच्या डोके चलत आहेत का काही तुमच्या मागे बघायला भाऊ नाहीये तुम्ही दोघीच आता म्हातारा कुठं बघन आज जर तुम्हाला कोणी काय केलं तुमच्या माग कोण आहे आधार
हो ना मग
अहो नाना आम्हाला भाऊ नाही म्हणून तर आम्हाला शिकायचंय आणि म्हणून तर आई वडिलांना आम्हाला मोठ आम
एखादा भाऊ असता मग टेन्शन काय
पण तुम्हाला आज या जगात वावरायचं म्हणजे कोणाच तरी पाठबळ पाहिजे कोणतरी तुमच्या पाठीमागे उभा पाहिजे तवा वागता तेवढं सोपं समजिता काय तुम्ही?
मग
हे बघ आता नाही एकीच दोघीच तर हा.
तुम्ही एक काम करा चांगला निर्णय करा चौघात आणि मग मला फोन कर.
तुम्हाला लग्न तर करावंच लागणार आहे.
मग बघू तुम्ही.
एकी हे बघ एकीचं नाही दोघीचं नाही तर एकीचं का व्हायना पण करावंच लागणार आहे.
मग
आपल्या घरात मागं पुढे बघायला कोण नाहीये.
तुमचा मामा बी का- आहे का काही सुतात येतो का आला की बसणार उठणार बोलणार तो काळजी करतो का बाय आता ह्या लेकराला एखादं स्थळ पाहतो तुला एखादं स्थळ पाहतो आपण इकडे जाऊ ते आहे की नाही मग?
तर काय त्या मामाला म्हणता? त्याच्या माग त्याच्या ज्या हाड्या
पण तुम्ही सांगा आम्ही लग्न करून गेल्यावरती तुम्हा दोघांना कोण सांभाळणार
आ बाई आमची नको काळजी करू आम्हाला शेत हे सगळं आहे त्याच्यावर आम्हाला कोणी ना कोणी घालीन चार तुकडे.
हातपाय चालू आणि आम्ही थकल्यानंतर आहेतच ना तुम्ही
आई कोण घालणार आहे? तुमचं पण आता वय होत आलंय तुम्ही पहिल्यापासून कष्टच केले आम्ही लहान असल्यापासून तुम्हाला कष्टच करत करताना बघतोय ना
अरे तुम्ही आमच्या मुली नाहीत आमची मुलंच आहेत आम्ही थकल्यानंतर तुम्ही आम्हाला पाहणारच आहेत ना पण आमचं आता कर्तव्य काय आहे तुम्हाला व्यवस्थित मग
चार लोक आम्हाला नाव उठवते म्हणशील न तरण्या पोरी.
बरं ठीक आहे. तुमचं त- लग्न करा हेच म्हणणं आहे ना बरं ठीक आहे आम्ही दोघी पण लग्न करतो पण एका अटीवर तुम्ही आठ आठ दहा दहा दिवस आमच्याकडे राहायला
हो.
राहायचं.
यायचं आम्ही
राहूत ना
दहा दिवस हिच्याकडं दहा दिवस माझ्याकडं
येणार. हा.
पण ते कधी
राहायचं
अरे कसं असतं हा आता येऊन तुमच्याकडे थांबले लोक नाव ठेवते का नाही?
जाऊ आम्ही टेकू आमच्या ज्याने होणार नाही तवाची गोष्ट. आताच येऊन तुमच्या आम्ही मला तर जावायच्या दारात नाही यायचं.
बरं नाही वाटत ना आतापर्यंत थांबले का कुणी
हा.
बरं ठीक आहे आम्ही जेव्हा चौकशीला तुमच्याकडे येऊ तुम्ही सारखं म्हणायचं नाही तुम्ही का आला म्हणून माहेरी
हा.
नाही नाही आता
आम्ही येणार तुमच्या
हा तू म्हणते
हा तुम्ही येऊन
काळजीपोटी
ना आई तर मग आम्ही
राहा.
फोन करा ना चौकशी करा तुम्ही
येणार.
आणि हा आम्ही एकटं नाही येणार आम्ही नवऱ्यांना सोबत घेऊनच
हा.
घेऊन येणार
येणार
मग
नाही आम्हाला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहे फक्त तुम्ही लग्नाला तयार व्हा.
हा ठीक आहे
चालते तुमच्या
हा
पण तसा मुलगा पण पाहिजे
परीक्षा हो तुमच्या परीक्षा झाल्या ना की आपण लगेच मग ते
हो. चला
ठीक आहे
मार्गाला लागू.
चला तिकडं घरात इकडं कुठं.
चालेल हा चालेल
तोपर्यंत अजिबात ते नाही करायचं तुमचा अभ्यास करा
हा चालेल.
हा
जा.
परीक्षा होऊ द्या मग विचार करू आपण हं?
हम्म. चालेल चल.
काय बाई पुरी.
बरं झालं बाई तयार तसं लेकरं आहेत कळतं त्यांना बी आता काय करणार?
तयार झाले नाही तर काय? त्यांना मग साहेब बापाच्या कष्टाचे जाणीन काय आहे.
मग?
आई आम्ही येतो जाऊन.
बरं आई बाबा आम्ही गावात जाऊन येतो.
बरं या.
हा
अरे आता एवढे उशीर काय गावात आहे?
बरं जाऊ दे असं काही काम.
अहो आलो बाबा नोट्स
या लवकर या.
हा
घ्यायच्यात मला जरा मैत्रिणीकडून.
बरं लवकर
हा आणि माझं पण थोडं काम आणि कशाला घाबरता तुम्हीच म्हणता ना आम्ही पोरं आहे मग का घाबरता
पोरं आहेत.
अगं तसं नाही बाई पण
काळजी घ्या त्यामुळे
हा
हा.
हा.
आणि अं, तुमच्या त्या गोळ्या संपल्यात ना मी गोळ्या आणते तुमच्या येताना नाही आहेत पैसे
पैसे आहेत का तुझ्याकडे
आहेत.
मला डोक्याचा बाम घेऊन येत आहेत.
अं, बरं ठीक आहे हा आणि आराम करा आणि स्वयंपाक करू नको आम्ही आल्यावरती स्वयंपाक करतो
हा हा. आलो मग. हा. आम्ही आल्यावर करतो.
बर बर.
दोघांनी गप्पा मारत बसलं पाहिजे हा चला येऊ का चलो
हो या.
चल.
नाही तर परत अं, दुकान बंद हो हो ना
हा ती जायची आहे नोट्स घ्यायच्यात मला. अगं, चल ना लवकर मला ते प्रियाकडे जायचंय.
आता त्या प्रियाकडे कशाला जायचं माहिती ना ती पोरगी कशी आहे ती कश कशा बी कुणाच्या बी नादी लागती तू
अगं मला फक्त नोट्स घ्यायच्यात मला बाकीचं काय करायचंय?
बरं ठीक आहे मी येतो सोबत मग त्यावेळेसच हे करू
हा. तुला बाई सगळं लगेच कळतं तू ही ती कशी लगेच.
ए बघ दिदे तू घराच्या बाहेर नसती मी घराच्या बाहेर असती मला माहिती हा
बरं चल ना आता.
लय भारी
चल इथून.
थांब जाती कुठं
थांबा ना.
काय?
माणसं आले
हा मग
मग?
भेटायला आले
कशाला आलो तू
भेटायचं दोन शब्द प्रेमाचे बोलायचे
इकडे दे दे तू ह्या साईडला
पुढं पुढं कुठं चाललाय?
नाव काय तुझं
अरे काय काय करतोय तो आपण त्या साईडला यायला मग करतोय काय मस्तीला कुठं काय तो
ह्या साईडला काय काय मस्ती आली मग काय झालं काय झालं रे
अगं नको तू त्यांच्या तोंडाला लागू चल तू इकडे.
आणले पण
अगं पण तू इकडे.
ऐ ऐ ऐ कणकणी नाव काय तुझं
तुला काय करायचंय रे?
बघू हातावर काय कोणलंय
तू चल.
ए ऐक ए ऐक ना नको ना
दिसायला तर सुंदर आहेस हे कोण आहे मम्मी काय तुझी
तुला मम्मी दिसते का हिची
हम्म
ए आद्या तसं नको काय म्हणू बाबा
बहीण आहे मी त्याची तिची लहान पण तिच्यापेक्षा पण लय कारी आहे मी हा
गपरे तू
तू गप ना अगं कशाला यांच्या नादी लागते?
बघ ना ते कसे करतायत
तू शांत बस चल तू आपली.
ऐकून तर घ्या
आद्या दोघांना बी जुळून बघ
तू चल आपली.
मी काय म्हणतोय
हा बोला
कवर असं फिरणार आहेत तुम्ही लय वेळा बघितलंय मी तुम्हाला हम्म? माणसाला असतं आयुष्य आयुष्य जगलं पाहिजे जगायला लागतो पैसा आम्ही देतो ना तुम्हाला हम्म?
हा देऊ की आपण आपल्याकडे कुठं पैशाला कमी तेव्हा
ए बाबा आम्हाला पैशांची बिशांची काही गरज
नाही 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 नाही, तसं नाही तसं नाही
पैशांचं काय विषय तो
तिकडे इकडे
तुम्ही लग्न करा ना आमच्याशी
तुझ्या बरोबर कोण
काय पागल बिगल झालाय का काय
तुझ्या बरोबर कोण लग्न कर करणार रे?
तुम्ही
काय झालं हे
जोडीदार आहे म्हणतो काय
अगं बायको आहे तू माझी होणार आहे हम्म?
ऐक ना तू तू
ए तू लांब हो हा थोडा.
काय
पाटलाचा मुलगा आहे मला माहितीये आणि तुझी बहीण माझ्याच वर्गात आहे एवढं लक्षात ठेव पण हे असं करणं चुकीचं आहे कळलं का
वि- विचारतोय कुठं तो लगेच तुम्ही तरी कुठं काय म्हणला विचारतोय की त्याला काय
जाऊ दे तू गप आपली काही बोलू नको शांत बस ना.
अरे तुला लाज वाटली पाहिजे तू तर
अरे मग काय विचारतोय काय तो असं काय लाज वाटायला त्यात काय होतंय त्याला काय तो असं काय हा
अगं त्याला काय होत आहे होत आहे काय त्याला
ए तू काय येतोय अंगावर धावून धावून?
अरे तू तरी पाटलांचा मुलगा आहे तू तर आम्हाला ओळखतो ना हा आम्ही तशा पोरी आहोत का
ओळखतो ना मग विचारतोय पाटलाच आहे मोठ्या घरचं पोरग आहे मग काय अडचण
मग मोठ्या घराचं पोरगा असं तर तू तिथे हे करणार का
मोठ्या घरचं आहे मग असं करायचं का?
हा मग सविस्तर बोला की काय मी कुठं काय म्हणतोय का तुम्ही लगेच लग्न करायला तुम्ही बी
तू जाऊ दे बाई
अगं
चाललात का
तू त्यांना सांग ना की आम्ही तशा पोरी
आपली.
ऐक ना
नाहीयेत
बघा ना तुम्ही काय
मैत्रिणीचा भाऊ बहिणीचा नवरा नाही होऊ शकत का हं?
तू गप ना ग.
त्याला काय होतंय
गप ना अगं ते पाटलाचं पोरग आहे तुला माहिती.
दिदे तू ह्याला सांगा नाही तर मी ह्याला तुडवाय पण कमी करायचे नाही
शांत बस जरा तू.
हातावर काय कोणले बघू
एक तू तू सोड तू म्हणती ना शांत बस बघ कसा तो करतोय छेडतोय तो सरळ सरळ
ए, काय नाही.
हम्म छेडतोय मी काय कराल हम्म? पोलीस तक्रार कराल
हे बघ
तू लांब हो लांब हो.
ए ए ए, काय आली ते
आमच्या ना
अहो नाना हे बघा ना कसं अडवून त्रास देत आहेत.
ए आद्या काय करतो रे
अहो अडून त्रास नाही दिला काय नाही त्या चालल्या होत्या आणि माझं पेट्रोल
मग
तो मला म्हणतोय लग्न कर माझ्या बरोबर.
तू मोठ्या घरचा आहे म्हणजे तू काय करणार का
हो ना ना तसं नाही म्हणला तो ही काही
मग?
हा काही खोटं सांगायले
खोटं बोलत आहे
खोट बोलू
नाना हा
अरे
नको तू.
खोटं बोलतोय
पण मला एक सांगा तुम्ही पोरींजवळ थांबले कशाला
अहो
अहो पेट्रोल संपलं होतं त्याच्यामुळे थांबलो
पेट्रोल
ना ना
होतो हा पेट्रोल नाही तिच्यात
संपलं तुमच्या गाडीत
आहे टाकलंय मी आत्ता बाटली ना मी काय म्हणतो ऐका ना
मग थांबला कशाला त्या पोरींजवळ
थांबलो होतो
त्या आता काय झालं आम्ही पेट्रोल वाचत होतो तेवढ्यात त्या आल्या आणि त्या म्हणायला लागल्या आम्हाला पैसे द्या नाही तर आम्ही तुमच्यावर काही आ- आम्हाला छेडलं म्हणून आरोप लावू
ना ना
ए खोटं नको बोलू आम्ही असल्या
असं कुठं असतंय होय हं?
अरे सांग ना तू तरी
नाहीयेत. नाना हे बघा.
त्याचे ते ना ऐक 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 ते आहे ना ते तुमचं घराणं असेल ते गरीब घराणं आहे गरीब आई बाप आहे तिचे ती कशी जगत आहे त्यांची त्यांना माहिती आहे आणि ते तुम्हाला पीक मागायला येणार नाही
मोठे घरचे लोक दिसले नाही की लगेच अं, असले येतात
अहो नाना पण काहीच मानला नाही ना त्यो हे काही सांगत यात साक्षीदारी राव माझी थांबावं का नाही
मग तुम्ही थांबले का त्यांच्याजवळ
बोलतो.
चौकात मग कुठे हे चौक आहे इथं.
चौक ह्यो चौकात थांबले का तुम्ही
मग चौकच आहे आता काही तर थांबावं का नाही? मग तेच सांगतो
नाना धडधडीत खोटं बोलतोय
खोट बोलतायत दोघं नाना
नाही नाही. त्या
हा साथ देतोय
हे.
खोटं बोलत आहेत नाही नाही.
त्याला आणि माहिती आहे ना हात पण पकडला होता दीदीचा
अर्ध्या तासापूर्वी तुम्हाला काय सांगितलं होतं मी
हात कुठं पकडला त्यांनी राधे ही बघ काही खोटं बोलायला लागले रे आपल्यावर चमचा म्हणजे काय च-
अरे तू चमचा आहे त्याचा तुला खाऊ घालतो तो म्हणून नको बाजू घेऊ त्याची.
अरे दोन पैसे खायला मिळाले म्हणजे हा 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 दोन
हा चमचा म्हणजे काय काही सांगताय तुम्ही बघितलं का नाना तुमच्या दाखता काही भाषा वापरताय ती.
पोरींनो
पैसे खायला मिळाले की लगेचच.
पोरींचं चालतं मग काही बी आरोप घेतात
पुढे चाल गावात चाल ग- गावात नका जा घरी तुम्ही
अहो गोळ्या औषध आणायची आहेत.
जा घरी जा
घरी जा घरी घरी जा
चल.
गरिबांना
घरी जा मी आलो जा घरी
काही बी आरोप घेतात राव
लुटायचे काम करतात
इकडे इकडे इकडे
हे. काय आहे, मला
असलं श्रीमंतांना
घरी जा गावात नका अरे काय तुम्ही लाख
काही कळतच नाही राव. पण काय
अहो बघा की बघा की
माणसं पोरं.
काय म्हणतात नाही ना
राव अरे चक्क श्रीमंत माणसं दिसले नाही की यांना लुटायचंच पडतं असल्या लोकांना
हा लुटा ते पुरी लुटणार नाही तर बाबांनो
हो
आता काय सांगू ना तुम्हाला
असलं काय? अरे तू जर चांगला वागरे काय मग कर त्रास देतो गरीबाच्या पोरींला
आपण नाही काय म्हणला ना ना या पुरीच काही बी बोलत आहेत आरोप घेतात काही बी आता काहीच म्हणला नाही तो असा
अहो, आता ह्यो याला विचारा ना ह्याच्यावर विश्वास नाही का ह्यो तुमचा पुतण्याच आहे ना
ते कुठं काय म्हणलं तो आता ह्यो काहीच नव्हतं म्हणलं ती म्हणजे हात धरला ना आमच्या एवढं मला कळत नाही का हात धर नाही नाही काही नाही नाही नव्हता हात धरला अहो नव्हता धरला ना ना हात तुम्ही कसं काय तसं म्हणताय
अरे मी माझ्या डोळ्याने बघितलं रे, आता पोरींचा तर मला काय बोलताय ना आणि तू खोटं बोलायला लागला खुशाल आता त्या पोरीन जर तिच्या बापाला घरी जाऊन सांगितलं तर काय कुमार होईल माहिती का तुला त्या बाप जीवन ठेवायचं नाही तुला बघ तू काय होतं दहा मिनिटात तमाशा
तर चला जाऊ द्या. आम्हाला जाऊ द्या आम्हाला काम धाम आहेत
ए, चल बाबा आपलं नाना
हा.
तुमच्या तुम्ही बी सामील होते काय की त्याच्यात एक रुपया येत नसतो मी बघा तुम्ही ना असला कसला चुलता रे तुझा तुला ठेवू का नको सोबत नाही माझ्या.
हा. ए, चल बाबा काय आहे?
त्याच्यात चव्हाचे त्या तुरी नाही बाया सारा भुगाच दिसतोय खाली.
म्हणलं तू कधीच नीट नाही ठेवलं असेल त्याला.
काय नीट करता हे पहा ना कशा तुरी निघाल्यात.
हा, मग आता मागचं असं
लयच हो याच्यात एक सुद्धा चव्हाचे नाही मला तर वाटतं जनावराला टाकावा.
काय निघेल थोडस किलो दोन अरे ए ए अरे काय झालं?
हा? अगं बाई, काय झालं का अगं काय तुझ्या तोंडाला काय?
नाही मला काय नाही झालं ही लागली रडायला
ते पाटलाच पोरग
काय केलं त्याने रडू नको.
मागच्या पण वेळेस त्यांनी छेड काढली होती.
कशाला रडती दिदे
काय डोक्याला ताण आहे बाई.
कशाला रडती म्हणजे तू बघितलं ना त्यांनी कसा हात पकडला होता माझा.
मग मी तुला सांगितलं मी चांगलं त्याला अं, दर सोडवत होते हिनं नाही गप्प बसली हिनं म्हणली अजिबात त्याला काय बोलू नको म्हणून.
आता तूच सांग आई ते पाटलाचं पोरग आहे आपण त्याच्या नादी लागल्यावर तुम्हाला जर उद्या त्याचा बाप बोलला
अगं नादी लागल्यावर आजकाल पोरींना छेडलं ना तर त्यांना पण आपण आतमध्ये टाकू. सोपं नाही पोरींची छेड काढणं.
अरे पण ते मोठ्या घरची लेकर आहेत म्हणून मी म्हणलो होतो, नका जाऊ आता ते
म्हणूनच मी हिला शांत केलं.
मग मोठ्या घरचे आहेत म्हणून का अशा कुणाच्या पण गरीबाच्या पोरींना ते छेडणार का? हा आज आम्हाला छेडलं उद्या किती पोरींना छेडत असतील. हा अन्याय का सहन करायचा पण?
तू रडू नको.
आणि ही येड रडतय.
अगं त्याने माझा हात धरला आई जोरात.
काय होत
मी तिथं भांडणं करत होते मी त्याला मारणारच होते पण ही शांत बस म्हणली मला.
अशा अशा टायमाला माणसं मदतीला येत नाहीत कोणत्या पोरीला छेडता नाही ना लोक पाहते आणि निघून जाते.
हा. आणि व्हिडिओ काढित
तो नाना आला होता
हा
हा
त्याने आम्हालाच तिथून काढून दिलं.
बरं झालं नानामुळे तर तुम्ही वाचले म्हणायचं.
पण तुम्ही सांगा किती दिवस हे सण करायचा ते काय नाही आपण त्यांच्या घरी जाऊया.
अग अग मोठ्या लोकांचं असंच असतंय मोठ्या लोकांचा आला गाडा आणि गरीबाचे झोपडे मोडा.
अगं आई आतापर्यंत तीन वेळा झालंय हे.
मग
आणि तो तर सांगितलं नाही तुम्हाला तर आम्ही इतक्या दिवसाचं लग्नाचं म्हणतो तुम्ही मनावर घेत नाही.
हा ना मग
आता आम्हाला दोघींना पण मान्य आहे लग्न तुम्ही लग्न लावून द्या आमचं.
हा.
असं आहे का आताशी डोळे उघडे तुमचे.
काय झालं हो नाना हा
अरे मी नसतो ना तर हे पोरींची तर बरी गत नसती झाली पण ही कवर तुम्ही चला त्याच्या घरी मी तुम संग तुम्ही भेता काय
हा ना जावंच लागेल ना
चला
चला चला
कवर
बरं चला
तुम्ही तुम्ही घाबरू नका चला तुम्ही चला.
लेकरांनी तरी कवर सहन करायचं
रडू नको तूच चला आपण जाऊन पहा हा चला.
मी आहे तुम संग मी थोबाड फोडून टाकीन त्या बापाचं आणि त्याचं.
नका रोज बघू आपण.
आणि तू रडू नको
तेवढं काय
हो
सारखी मुळू मुळू रडत
लोड घ्या
बघू
असती कशाला पण माझ्यासारखी जरा स्ट्रॉंग हो.
काय म्हणा अहो कांद काढल्यात काटायचे झाले ताली टाकल्यात वावरात.
कांदे बिंदे काढले की नाही मग? होय.
पण रात्री त्या पावसाने लय ताण दिला राव.
अरे लय आता ते मोकरच येतोय वादळ पाऊस यायना लई.
काय लय यायना ना जाग पाकीलाच मागवतोय माणूस.
कांदे काढा लेबर कुठून आणलं होते?
लेबर आणलं होतं ती याच लय लांबून आणलं होतं मी.
आयला तुमचं लय मशीला राव.
आम्ही जवळची लेबर नाही.
अहो काय हे हा
आयला हे का म्हणून आले काय झालं
हे हे का म्हणून आले?
होय काय ना नखरे लावरे तुम्ही
का हो नाना काय बसा बसा.
कोण आणा
काय झालं?
अहो आमच्या पोरींना तुमच्या पोरात छेडीत होते ते काय आहे नखरे?
काय म्हणल्या?
आयला
गरिबाने राहावा का नाही गावात राव चांगल्या घरचे तुम्ही एवढे आम्ही तुम्हाला इज्जत देतो मान मर्यादा तुमच्या सगळ्यांना आमच्या
हा
तुम्हाला पाटील म्हणायची थोडीफार बी लाज नाही वाटत करायची लग्न करून टाका ना राव त्याचं काय तुम्हाला अडचण आहे का लग्न करायचं?
लेकरांची छेड
आणि तुम्ही का त्या गावातल्या पोरींसाठी सोडे का तुमचे?
म्हणजे पांडलाच पोरांचे चेडू होय.
अरे तो बी होता त्याच्यात तो काय डोकं लावतो
तुमचं बी होत त्याच्यात
तुमचं होतं तिथं आग
म्हणजे दोघांचे होते
हात धरला लेकराचा राव काय तुम्ही काही काही
लावायला.
याला काय
अरे
हे का
चेअरमन या पोरांनी
अरे,
तुम्हाला तर माहिती आहे ना.
लाजच वाढल्या काय फार.
अरे पण लग्न एखाद्याचे.
भर रस्त्यात पोरी
अहो लग्न बी कर मानायचं ना राव त्यांनी.
बरं ती जाऊन दे.
आओ
मला एकच सांग.
हा.
तुमच्या पा तूही पूर्वी कॉलेजला आहे बरोबर आहे?
हा.
मी काय कमी नाही मी तुझ्या पुरीचा हात धरायला माझ्या पोराला उद्या जमन का?
नाही बरोबर आहे. नाही ना असं नाही ना केलं पाहिजे हो.
हात काढू
नाही ना केलं पाहिजे.
हात काढू ना मग यांच्या हात धरले त्या टायमाला जमत का?
काढू येऊन द्या ना मग बघून
आणि पाटील
बोला ना मग घरी तर घरातच आहे,
त्यांच्याकडे आम्ही
बर का
गाडी तिथं चालली.
तुमचं पोरग काय म्हणत होतं माहितीये का ज्यावेळेस दीदीचा हात धरला तर ते म्हणत नाही नाही हात नाही धरला विचारा धडधडीत नानानी डोळ्याने बघितलंय
हा.
येऊन द्या ना मग त्याला बी नाही उल उलटे टाकून
दीदीचा हात धरलेला
आणि तुमचा पोरगा मला म्हणतो माझ्या बरोबर लग्न कर.
हाणले पिऊन.
हा.
ही काय पद्धत आहे का हो?
आणि असं वाचाता
नाही ना ही उपयोगीच नाही ना अ चेअरमन घ्या पो- पोरांना इकडे हाका मारून चला
ही पोरगी गरीब आहे
बरं ठीक आहे
हा.
म्हणून ती शांत राहिली
माझं काय म्हणणं आहे सगळं मान्य आहे. परिस्थिती सगळी मान्य आहे. तू गडगंज आहे तुला काय कोणत्या गोष्टीची कमी नाही तुझं पोरग समजा आहे पण ही कोणची पद्धत आहे
अहो कमी नाही ना ना नाही ना ही पद्धत नाही ना.
अय आद्या
आणि मी जर मारायला लागले असते ना त्याला न- सोडलं नसतं पण उगाच दीदी रडत होती म्हणून मी शांत बसले
हा.
अरे असले ना कुठं पाहिजे होते मग आमच्याकडे आणायची.
लय रे बार रेट आहे पण पोरीला तुम्ही हा
बोला बोला नाही बोलो त्यांना बोलो.
पायच पायच मोडला असता मी. आमच्या पोरीने हाणलं का
आद्या इकडे रे.
बोलो बोलो.
पोरगी आमची ही शांत आहे हो नाही ते ना
पोरगी आमची आई तशी
अरे सोमा!
ती पोरगी मग आहे ना मग तिच्या तडाख्यात सापडे सुट्टी नाही.
अरे येताना दोघं संग आद्या इकडे.
पाहिलं आले काही पेट्रोल पाहिलं का कशी बघा नजर तिची कशी आहे
इकडे इकडे इकडे.
बघा कसा नजरेला नजर देतो.
बघा हम्म?
दिदे तू घाबरू नको.
काय म्हणते ती?
इथं आहे ना मी.
होय रे.
अहो अहो ऐका ना अहो अहो.
काय केलं तुम्ही? भाड खाणं तुमच्या आईला तुमचे माजले का?
ऐका ना काका ऐकून तर घ्या ना.
मा- माजले
नाही नाही केस
मारा त्याला
माजले काय तुम्ही
कोणाचे ते
मारा ह्याला मारा
हे हे बायलांनो
माझ्या देखता त्या पोरीचा
अरे
होय हा
हात धरला यांनी मी साक्षाला आहे. मा काय करणार ना काय करून घे त्यांना मग
दिवसाला काय असले धंदे चालू केले
थोडे
रस्ता पडल्यात काय पुरी हा
अहो ऐकून तर घ्या आमचं.
ए
काय कोण घेऊ? काय कोण घेऊ?
त्यांचं त्यांचं ऐकून घेतलं ना आमचं ऐकून घ्या.
हा हा हा
हा बोल.
माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं गाडीत पेट्रोलची बाटली होती.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ठेव बापा डोक्यावर हात.
पेट्रोल टाकूच तर
ठेव हात ठेव म्हणा एक
ठेव.
चुलता आहे त्याचा
चुलता एक ठेव याच्या ठेव याच्या ठेव ठेव पाटला डोक्यावर पेट्रोल संपलं होतं म्हणा ठेव
ठेव ठेव बरं म्हणा पेट्रोल संपलं होतं. अरे जशी गाडी घेतली तसं पेट्रोल गाडीतलं आतापर्यंत कधी संपलंय का
नाही तर की तुझी आई शपथ घे म्हणा माझी आई शपथ पेट्रोल संपलं होतं.
तुमच्या लेकाला विचारा की काय केलं ते तुमचा लेक सामील होता त्यात.
होय संपलं होतं काय पेट्रोल? हम्म पेट्रोल संपलं होतं?
ते म्हणलं पेट्रोल संपलं तर मी कुठं काय म्हणतो
चांगल्या घरचे लेकर
अरे गावात योग पाटील योग
नाही नाही ते पेट्रोल संपलं
आणि आजकाल आहे ना आजकाल ते दिवस राहिले नाही पाटील आणि तुम्ही काही भाऊ असा कायदा बेकार
चेअरमन आणि तू तुम्ही असे धंदे करतात काय रे?
कोण नाही मोजीत कोणाला?
निघालाय पोरींची छेड काढणाराला ना सुट्टी नाही तुला सांगतो. चोप तर चोप बी पडतो भला कोणाचा बी असू दे, वरून जेल बी या दोन्ही साजे आता
मग कार सात वर्ष गडी बघा फोडायला.
कायदा कसा आहे माहिती ना पोरीच्या बाजूने
अहो पण मी नव्हतो ना म्हणित ह्यो आधी संग.
समाजात तुम्हाला इज्जत आहे म्हणून आम्ही पोलीस स्टेशन टाळलं नाही तर ना आम्हाला पोलीस स्टेशनला आहे ना माझी बायको तर ऐकत नव्हती अगोदर पोलीस स्टेशनला चला म्हणतो.
मी साक्षाला होतो
आणि आजकाल जास्त आहे पोरींच्या केस चालते असं नाही का चालत नाही
को- कोणी कोणाचा हात धरला होता रे
हा
विचारा बरं पो- त्याला
तुम्हाला जेलमध्ये नेऊन बशील असं
या- याने धरला होता?
धरला नव्हता का हात हा.
अरे लाज
विचारा ना
विचारा त्याला
वाटाय पाहिजे तुला काही हा?
तुम्हाला बहिणी नाहीत काय होय.
का रे आपले आपल्या संघ जर असं झालं तर जमन का
नाही मी सांगितलं मागाशी.
नाही
ती जाऊन दे
हा
नाही हा काहीच बोलणार नाही हा त्याचीच बाजू घेणार.
दोन मिनिटं ऐक ना तुझी ए थांब दोन तुझी बहीण उद्या कॉलेज जाते मी तुम्हाला दाद देणारा माणूस आहे मी तुम संग लढायला तयारी आहे. मी उद्या पोराला माझ्या पोराला तुझ्या पोरीचा हात धरायला तुझ्या बहिणीचा.
मी त्याला म्हणलं की आणि
काय करशील तू? मारणारच नाही त्याला त्याला मारणार का नाही तू मग
जमन का तसं होय रे.
काय करशील तू?
आज यांच्या मागे भावना यांना कोणी मारायचं तुम्हाला कोणी मारायचं
आणि आम्ही तुमच्या घरी येणार नव्हतो आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाणार होतो कारण आम्हाला माहिती आहे कायदा काय आहे.
आणि आणि त्याला म्हणले पण होते मी की अरे तुझी बहीण माझ्या वर्गात आहे तर म्हणतो की मैत्रिणीची बहीण अं, बायको होऊ शकत नाही का
होय रे तुला बायको करायची
होय
त्यांना द्या ना यार बायका करून कशाला सोडला गावात
हा?
रुपये कमायचे अकल आहे का तुम्हाला अजून बायका कराय निघाली हा
पळवट
कामा नाही त्याच्यामुळे नक नखरे सुचते त्यांना
घरचे
जाऊ द्या
अहो
काम सांगा यांना
दिवसभर गावभर फिरत आहेत
त्यांना समजून सांगा आम्ही जातो मोकारले पसारा वाढवण्यात मजा नाही पण परत त्या पोरींच्या नादी लागू नको तुला सांगतो
खाऊन पिऊन पोचले ती
परत पोलीस स्टेशनच परत
परत का नाही येऊन दे आमच्या
डायरेक्ट पोलीस स्टेशन
घरी नाही येणार सांगायला
नाही नाही दीदीची माफी मागायला लावा दीदीची
आतापर्यंत तीन वेळा झालंय तीन वेळा.
माफी मागा माफी मागा दोघं
माफी मागायला लावा
तीन वेळा त्यांनी अडवलंय मला.
ते दोघींची माफी मागा.
आता आहे ना आता जर यांनी अडवलं ना चपलानीच हाणायची आणि नंतर आमच्याकडे यायचं गी अरे चालताना यायचं तुम्हाला खोब्यातून गेल्यावर हा
चपलीनं नाही मी खुब्यातच काढीन याला बघणार नाही पाटील आहे का कोणी. हा
त्याच्यामुळेच झालं सगळं
आम्ही उगा नानामुळे इकडे तुमच्या कानावर घालायला आलो नाही तर आम्ही इकडे काय येणार नव्हतो
चला सनसेट चला आपलं.
चल बा
माफी मागा त्या पोरींची
चुकलं आमचं बरं का सॉरी
जाऊ द्या परत हो.
राहू दे आता.
आणि परत जर आमचं आम्हाला छेडलं ना तर बघ कसं तुला उलटा पालटा करते
चल तू तू चल ना. चल तू.
चाल चाल.
ती गरीब आहे मी नाही.
पाटील काय करायचं आमचं
अहो यांनी सोडल्यात लाजा यांची लग्नाचं बघा होय रे हा
मला तर वाटतं लग्न करू त्यांचं समजा मला वाटतं असे उलटे टाकावा तर मिरची दुरी खालून द्यावा हम्म का
नाही नको चुकलं आमचं म्हणलं ना नाही
परत करता का असं
मग लवकर बघा
लव तुमच्या एवढा झाला का भाई लग्नाला हा?
तुझ्या
अरे बघावंच लागन
हं? होय
ह्यो ह्यो- ह्योच नाही हे बरं का ह्याच्यामुळेच ह्यानीच हे केलं
शे. तुला अक्कल तुला अक्कल तुला अक्कल नाही काय हं?
नाही नाही तो म्हणेन वर जाडाव चढ उडी टाक टाकशील का तू तुला जाडाव तरी चढता येईन का
हं? बायला आणि पोचलेत खाऊन निसते
बरं जाऊ दे चुकलं ना आमचं म्हणलं ना आता सॉरी
अरे त्या बिचाऱ्या दोन पुरी त्यांना भाऊ नाही म्हणून असा फायदा घ्यायचा असतो का
मग तुम्ही बघा ना कुठं काय नाही.
हा बघा ना
गप गप ना बाबा गप ना एवढं करून बी तुला लाज नाही का हा
मग ते
पाटील टाक वर करून काय यांचं?
याचं लग्न लावून द्या पहिले. हे- याचं आहे ना
बघू बघा वाकड्या कोणत्या बघू यांना
याचं पण लग्न लावून द्या आणि माझं पण
अरे दोघांचं लावू
येड्यावाकडे म्हणजे काय तुम्ही येड्या
अरे पोरी बघ तुम्हाला लायकी का काय करता तुम्ही बोंबलं हिंडतात ना पोरींच्या मग असं काय कामाला आहेत काय कुठे तुम्ही नोकरीला आहेत काय
काय म्हणजे हाय की आम्ही हाय की मग तुम्ही आम्हाला काय कष्ट बी देता नोकरीला काय मग हाय की आपल्या घरी किती प्रॉपर्टी प्रॉपर्टी मग काय प्रॉपर्टी काय लावायची तुम्हाला
मग अवताल तू पाहिजे तुम्हाला होय दोघांना अरे प्रॉपर्टी कोण पोरी देतोय
मग
ह्यो ह्योच लय आगाव आता आतापर्यंत मी काय उलट उत्तर दिलेत का ह्यो लय उलट
त्याला नोकरी विकरी लागतोय
याला दाप ना जरा त्याला चो ब- घाल ना घरात
ह्योच लय आगावे
त्याला तसं ना ते- त्याला उलटा टांगावं लागेल
कशाला टांगतो त्याला झाडाला बिडाला टांगू नका झाडांखाली
अरे गप ना आद्या तुझ्यासाठी मी हे केलं का मार खाल्ला आणि तू मला परत ये.
बरं बाकीचे यांचे यांच्या बरं काय येड्यां बरं लय बोलण्यात माझे यांचं बघा
बघू बघून काय आता पोरी यांना टाकू उरकून
हे गरीब गाईसारखे तोंड केल्यात पार एखादा म्हणेन का यांना अशी करते पोरं म्हणून
नाही भेटलं तर कुठं तिकडून आणू कुठून ते जालन्या बिलण्या हा जस का लयच सज्जन पोर आहे हो ना हा
आम्ही गरीबच आहे आम्ही काय
हा काय गरीब येत तुमचे बरे हातपाय काढले नाही ती पोरगी कसली तनतन करीत होती
तुम्ही बघा ना
हा
तुम्ही बघा ना
बरे झाले इथपर्यंत आले घ्या यांना घरात
मोकार पोरींचे म- अरे पोर पोरींचे मार्क खाऊन आमची ना काही इज्जती कमी करू
चला
नाही आम्ही बसतो इथे थोडं.
बरं आहे.
अजून दुसरं कान करायचा प्लॅन करा काहीतरी
नाही नाही त्याला समजून
कांड करू द्या मग बघू यांच्याकडे काय
चला
त्याला समजून सांगतो व्यवस्थित.
करायची ती परत.
हा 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 तू ना.